आवाज ऐकला ना, कसा एकदम क्रिस्पी होता बाहेरचा. आज मी सकाळी नाश्त्याला रव्याचे झटपट होणारे मेदूवडे बनवले होते. आता याला रव्याचे मेदूवडे म्हणा किंवा रव्याचे वडे म्हणा, काहीही म्हणा, एक नंबर बनतात. बघू शकता किती सुंदर दिसत आहेत, सुंदर आकार आलेला आहे, एकसारखे बनलेले आहेत. आणि ही रेसिपी जी आहे ना अगदी सोपी आहे. योग्य प्रमाणामध्ये किती प्रमाणात पाणी पाहिजे आणि किती प्रमाणात रवा पाहिजे हे सगळं मी सांगितलेलं आहे. सो रेसिपीला शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज आवडत असल्यास व्हिडिओजला लाईक करत जा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रव्यामध्ये काय काय टाकायचं आहे ते जिन्नस मी कापून घेत आहे. तर या ठिकाणी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून एकदम बारीक कापून घ्यायची आहे. कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. आता कढीपत्ता मी घरीच लावलेला आहे, कारण की कलकत्त्यामध्ये कढीपत्ता सहजासहजी नाही मिळत. कोथिंबीर मिळून जातो, पुदिना मिळून जातो, पण कढीपत्ता नाही मिळत. त्यामुळे मी कढीपत्ता घरीच लावला होता. तर कढीपत्त्याची छानपैकी एक 12 ते 13 पानं घ्यायची आहेत. तुम्ही मेदूवडे किती बनवता त्या हिशोबाने तुम्ही कढीपत्ता घ्या, पण कढीपत्ता नक्की टाका, त्याने चव खूप सुंदर येते. त्यानंतर हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मी 2 मीडियम साईजच्या हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. आलं किसून घ्यायचं आहे, किसून घ्या किंवा कापून घ्या, बारीक बारीक फाईन कापून घ्या, पण आलं नक्की टाका. तर हे सगळे जिन्नस आपल्याला या रव्यामध्ये टाकायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाणी गरम करायला ठेवूया. तर तुम्ही जेवढा रवा घेणार आहात त्याचं दुप्पट पाणी घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 4 वाट्या पाणी टाकत आहे. मी 2 वाटी रवा घेणार आहे. 2 वाटीसाठी 4 वाट्या पाणी एकदम परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्ही 1 वाटी रवा घेणार असाल तर एका वाटीसाठी 2 वाटी पाणी एकदम परफेक्ट आहे. आणि जर तुम्ही 2 वाटी रवा घेणार असाल तर 2 वाटीसाठी 4 वाटी पाणी एकदम परफेक्ट आहे. तर या ठिकाणी मी 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे. कोणतंही एक घरातलं मेजरमेंट सेट करा, वाटी किंवा कटोरीचं, आणि तेच वापरा. आता जेवढे काही आपण जिन्नस कापून घेतलेले होते ते सगळे या पाण्यात टाकायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे मी 4 छोटे चमचे तेल वापरत आहे. म्हणजे 4 वाट्या पाणी तर मी 4 छोटे चमचे तेल वापरत आहे. आणि जर तुम्ही 4 वाट्या पाणी घेतलं असाल आणि चमचा मोठा असेल तर 2च चमचे तेल घाला. आता तेल घातल्यानंतर यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकत आहे. तर जे पिझ्झाबरोबर चिली फ्लेक्स येतात तेच मी इथे टाकत आहे. तुमच्याकडे नसेल तर नका टाकू, काहीच हरकत नाही आहे. आता या ठिकाणी हे 2 पाऊच चिली फ्लेक्सचे मी टाकत आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिऱ्याने देखील हे जे वडे आपण बनवत आहोत त्याची चव भारी येते, त्यामुळे जिरं देखील टाका. तर इथे अर्धा चमचा मी जिरं टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी गरम व्हायला ठेवून द्यायचं आहे गॅस स्लो करून. आता आपण रवा घेऊया.
तर रवा इथे ना हा मोठा रवा आहे, जाड रवा आहे. जाड रवा आपल्याला वापरायचा नाही आहे, आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे, म्हणून मी हा रवा मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तर ज्या वाटीने मी पाणी घेतलं होतं 4 वाट्या, त्याच वाटीने मी 2 वाट्या इथे हा रवा घेत आहे. जेवढं पाण्याचं प्रमाण मी घेतलं होतं त्याच प्रमाणामध्ये मी इथे रवा देखील घेत आहे. सो तुम्ही कोणतीही घरातली एक वाटी सेट करू शकता आणि त्याच वाटीने पाण्याचं आणि रव्याचं मेजरमेंट घ्या. तर या ठिकाणी रवा मी बारीक मिक्सरमधून 3 ते 4 वेळा फिरवून बारीक करून घेतलेला आहे. रवा जाड असेल तर मिक्सरमधून फिरवून घ्या आणि रवा बारीक असेल तर रवा तुम्ही असा देखील पाण्यामध्ये टाकू शकता. आता पाणी आपलं छान गरम झालेलं आहे, हलका हलका पाण्याला उकळी देखील यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये रवा टाकून घेऊया. तर रवा टाकतानाही काळजी घ्यायची आहे, गुठळ्या नाही होऊ द्यायच्या, पण जर गुठळ्या झाल्या असतील तरी देखील काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. आता या ठिकाणी रवा पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि व्यवस्थित रव्याला स्लो टू मीडियम फ्लेमवरतीच परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फास्ट नाही करायची. थोड्याच वेळात रवा जो आहे पूर्ण पाणी शोषून घेईल आणि जेव्हा हा रवा तुम्ही पाण्यामध्ये टाकता ना तेव्हा उपम्याचा जो स्वाद असतो ना तो स्वाद यायला सुरुवात होते, तो सुगंध यायला सुरुवात होते. तर या ठिकाणी एक 2 मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता रव्याने पूर्णपणे ते पाणी शोषून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि स्लो फ्लेमवरती 2 मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला गुठळ्या होण्याची भीती वाटत असेल तर एका हाताने स्टर करत राहा आणि एका हाताने रवा टाका, नाही होणार गुठळ्या. आणि गुठळ्या जरी झाल्या असतील तरी देखील या ठिकाणी मी कशा प्रकारे पीठ मळते त्याप्रमाणे पीठ मळलं ना, म्हणजे हा रवा मळला की गुठळ्या सगळ्या निघून जातात. तर एक 2 मिनिटांनी गॅस बंद केला होता मी आणि एक 10 मिनिटं तसंच झाकण ठेवून वाफेमध्ये रव्याला अजून फुलू दिलं. आता आपण रवा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अजून देखील रवा गरम आहे, म्हणून मी ज्या वाटीने रव्याचं माप घेतलं होतं, पाण्याचं माप घेतलं होतं ना, त्याच वाटीने मी रवा अशा प्रकारे मळून घेत आहे. आणि रवा आता थोडासा थंड झालेला आहे, म्हणजे आपण हात लावू शकतो. आणि इकडे ना थंडी खूप आहे, त्यामुळे अगदीच मी हात लावू शकत होते रव्याला. त्यामुळे थोडं पाण्याचा हपका घेऊन घेऊन हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. पाण्याचा हलका हलका हात ओला करून तुम्ही हे पीठ मळलं ना की यामध्ये ज्या गुठळ्या असतात त्या देखील अलगद अशा निघून जातात. आणि एकदम बारीक बारीक गुठळ्या असेल तर काहीच हरकत नाही आहे, आपला medu vada त्यामुळे काहीच बिघडणार नाही आहे. बारीक गुठळ्या असल्या तर चालून जातील. तर या ठिकाणी मी पाण्याचा हपका मारून मारून हा रवा जो आहे व्यवस्थित मळून घेतलेला आहे. आणि आता थोडंसं तेल घेऊन त्याला एक स्मूथ टेक्स्चर द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रव्याचं पीठ जे आहे किंवा मेदूवड्याचं पीठ जे आहे आपलं रेडी आहे. आता याचे आपण मेदूवडे तयार करायला घेऊया, पण त्यापूर्वी या ठिकाणी तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर मी कढई चढवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. यासाठी ना तेल व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे, नाहीतर मग रवा जो आहे किंवा हे जे वडे आहेत खूप तेल शोषून घेतात. आता थोडंसं तेल हाताला लावायचं आहे, कारण की रवा चिटकू शकतो हाताला.
आणि असं दोन्ही तळहाताच्या मध्ये गोल गोल फिरून आपल्याला याला मेदूवड्याचा एक आकार द्यायचा आहे. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही दोन्ही साईडने होल पाडताना या वड्याला, त्यावेळेस हा वडा जो आहे तळताना सगळ्या बाजूंनी व्यवस्थित तळला जातो. ज्यावेळेस एकाच ठिकाणी होल असतं आणि एका ठिकाणचं होल बंद झालेलं असतं त्यावेळेस तेवढा त्याला चांगला टेक्स्चर पण येत नाही आणि तळायला देखील तो व्यवस्थित तळला जात नाही. दोन्ही साईडने जेव्हा त्याला होल असतं म्हणजे आरपार होल असतं त्यावेळेस हा वडा जो आहे छानपैकी आतमधून तळला जातो. आता अशा प्रकारे सगळे वडे मी तयार करून घेते आणि जेव्हा हे होल पाडताना जर त्रास होत असेल ना तर थोडंसं तेलाचं बोट घ्यायचं आणि मग होल पाडायचं, होल व्यवस्थित पडलं जातं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी व्यवस्थित आपले वडे तयार आहेत आणि किती सुरेख दिसत आहेत. तर या दोन वाट्यांमध्ये जवळजवळ 16 ते 17 वडे तयार झालेले होते आणि तेल देखील आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. मीडियम फ्लेमवरती हे वडे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो नाही ठेवायची, मीडियम ठेवायची आहे. मीडियमपेक्षा थोडीशी हाय असेल तरीही चालेल, पण स्लो नाही ठेवायची. जर तुम्ही गॅसची फ्लेम स्लो ठेवली तर वडे जे आहेत खूप जास्त तेल पिऊ शकतात आणि वडे टाकल्यानंतर लगेचच हलवायचे नाहीत. एक अर्धा मिनिटासाठी तसेच राहू द्यायचे आहेत आणि नंतर वड्यांना व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. वडे टाकल्यानंतर तुम्ही एकदमच हलवले ना की ते तुटू देखील शकतात आणि खालून जर चिपकलेले असतील, चिटकलेले असतील तर ते लगेच निघणार देखील नाहीत. त्यामुळे वड्यांना त्यांचा टाईम द्यायचा आहे आणि एक अर्धा एका मिनिटानंतर वड्यांना अशा प्रकारे छान दोन्ही बाजूंनी खरपूस असं तळून घ्यायचं आहे. गोल्डन कलर येईपर्यंत आलटून पलटून तळून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपले वडे जे आहेत, वड्यांची एक बॅच जी आहे रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुरेख कलर आलेला आहे, गोल्डनचा कलर आलेला आहे. जे आपण त्यामध्ये जिन्नस टाकले होते ते देखील किती सुरेख दिसत आहेत वरती आणि असं वाटतच नाही आहे की रव्याचे वडे आहेत, असं वाटते की मेदू वड्याचेच वडे केलेले आहेत. तर अशा प्रकारे ही रेसिपी जी आहे तुम्ही नक्की घरी ट्राय करा. अगदी 100% फुलप्रूफ रेसिपी आहे. जे मेजरमेंट सांगितलेलं आहे त्या मेजरमेंटनी जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली ना तर अशा प्रकारेच वडे बनतील. आतमधून नरम आणि बाहेरून क्रिस्पी असे वडे तयार होतील. तर हे मेदूवडे घरी नक्की ट्राय करा. तुमच्या लहान मुलांना आणि तुमच्या घरातल्या सगळ्यांनाच खूपच आवडतील, कारण की हे टेस्टी पण आहेत आणि लगेच बनणारे आहे, जास्त तामझाम नाही आहे. तर या ठिकाणी सगळे मेदूवडे तयार आहेत आणि काय सुरेख कलर आलेला आहे. या वड्यांबरोबर तुम्ही शेंगदाण्याची चटणी, नारळाची चटणी किंवा अशीच ग्रीन चटणी देखील बनवू शकता, बनवून खाऊ शकता. मी या वड्यांबरोबर ग्रीन चटणी बनवलेली होती, कोथिंबीर, शेंगदाणा आणि टमाट्याची. एक नंबर झाली होती चटणी देखील. चटणीची रेसिपी शेअर करेलच मी पुढच्या व्हिडिओमध्ये, पण या व्हिडिओमध्ये हे जे रव्याचे वडे आहेत किंवा रव्याचे मेदूवडे आहेत तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.